लायकी काय बघा ना, 3 आणि 4 आमदार आणि एक उपरा तिकडून आलाय ऊसतोडीला. अरे आता ऊसतोडी दिवस संपलं, तुझा तुझ्या तिकडे गबाळ घेऊन काय आलंय? यक्का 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 उतरलं मग सगळं मैदानात. अरे यक्का कुठला यक्का, दुर्री आणि तिर्री. तुमची ही लायकी आहे, तुमचं सगळं अस्तित्व संपलंय, घोडान मैदान जवळ आलाय. फक्त माझी जाता जाता एवढीच या सगळ्या विरोधकांना विनंती करतोय, विनंती, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी करायचं. तुम्ही आम्ही जर लक्षात ठेवा, तुम्ही पाळलेली बोकडं असतील, काय डुकरं असतील, काय मांजरं असतील आणि काय बिवडे असतील सोडलेली, तुम्ही जर आजपासून आतापासून महाविकास आघाडी शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार प्रणितीताई शिंदे आहे, जर का त्यांना खालच्या भाषेत अपशब्द भाषेत जर टीका कराल तर काय पाचपुते का सातपुते, काय त्याचं नाव, काय त्याचं नाव, हा सांगाय कसं काय ते काय एवढा मिनिस्टर लागून गेला काय नाव त्याचं डोक्यात ठेवायला. त्याला सांगतोय, ताकीद देतोय, तू ह्या दोघा चौघाच्या जीवावर डांगडिंग करायला जाऊ नको. तुझी तांगड्या खालनं कधी लाकडं काढून नेलेली कळणार नाही, ती लक्षात ठेव. त्याच्यामुळं आता शिंदे साहेबांसोबत आणि प्रणितीताई सोबत शिवसेना उभी आहे, ती म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेची, लक्षात ठेव. अंगावर आला तर सिगावर घेतल्याशिवाय सोडणार नाही. परत एकदा सर्व महिला भगिनी शिवसैनिकांना, पदाधिकाऱ्यांना, महाविकास आघाडीच्या सर्व नेते मंडळांना मानाचा कडक जय महाराष्ट्र.